ईमानदारी आणि सेवाभावाचा प्रवास पूर्ण, एक्केचाळीस वर्षांच्या सेवेनंतर राजू मिर्झा सेवानिवृत्त, तहसील कार्यालयात भव्य सत्कार. चाळीसगाव प्रतिनिधी. तहसील कार्यालय चाळीसगाव येथे भावनिक आणि गौरवपूर्ण वातावरणात अनेक वर्षे प्रामाणिकपणे, कर्तव्यनिष्ठेने व समर्पणाने सेवा बजावणारे राजू मिर्झा यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त भव्य सत्कार करण्यात आला. तब्बल एक्केचाळीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर त्यांनी शासकीय सेवेतून निवृत्ती घेतली. सेवाकाळात राजू मिर्झा यांनी नेहमीच निष्पक्षता, शिस्त आणि नागरिकांप्रती संवेदनशीलता जपली. त्यांच्या साध्या व मनमिळावू स्वभावामुळे तसेच कामाप्रती असलेल्या बांधिलकीमुळे सहकारी आणि नागरिकांच्या मनात त्यांनी विशेष स्थान निर्माण केले. यावेळी तहसीलदार, नायब तहसीलदार, अधिकारी, कर्मचारी तसेच नागरिकांच्या उपस्थितीत पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. अनेक सहकाऱ्यांनी आपल्या आठवणींना उजाळा देत राजू मिर्झा यांच्यासारखे कर्तव्यदक्ष व प्रामाणिक कर्मचारी विरळाच असल्याचे मत व्यक्त केले. राजू मिर्झा यांनी मनोगत व्यक्त करत सर्वांचे आभार मानले व कार्यालयीन सहकार्य हीच आपली खरी ताकद असल्याचे नमूद केले. समारोप सर्वांच्या शुभेच्छा व त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करून करण्यात आला. रिपोर्टर अलीम सय्यद, Chalisgaon, shasan news.
सेवा केलेली व्यक्ती आणि एक्केचाळीस वर्षाची व्यक्ती, याच्यामध्ये एक्केचाळीस वर्ष सर्व्हिस केलेला माणूस जास्त हँडसम दिसतो, तरुण दिसतो, चेहऱ्यावर तेज दिसते. तर हे एक चांगली सेवा केल्याचं हे प्रतीक आहे. तर माझे सहकारी बेगजी, सर्व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, बेगजींच्या परिवारामधले त्यांचे सर्व सदस्य, मला वाटतं एखाद्या चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याच्या सेंडऑफसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणावर व्यासपीठ की जिथे मला नावं घ्यायलाही वेळ पुरणार नाही आणि समोर बसलेली एवढी सगळी मंडळी मी पहिल्यांदा माझ्या नोकरीमध्ये पाहतोय. त्यांना आता राजू दादा म्हणतात बरेच जण, पण राजू नाव हे असं छोटंसं किंवा आपण साधारणपणे घरामध्ये म्हणतो, म्हणून मी हजर झाल्यापासून मी कधीही त्यांना राजू नावाने किंवा असं कधी पुकारलं नाही. मी नेहमी आदरार्थी त्यांना बेगजी त्यांना नाव दिलं होतं आणि मिर्झाजींना मी नेहमी मिर्झाजी म्हणायचो आणि त्यांना बेगजी म्हणायचो. आता त्यांचे आपापसातले रिलेशन्स, नंतर त्यांनी आतापर्यंत सगळी केलेली कामं, एकूण एक्केचाळीस वर्षामध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशीपासून तर आत्तापर्यंत एवढं प्रदीर्घ काळ सेवा करत असताना वेगवेगळ्या अधिकाऱ्यांबरोबर केलेले काम असेल आणि सर्व मान्यवरांनी त्यांनी केलेल्या कामाचा जो उहापोह केला, म्हणजे साधारणपणे आता मला पावणे तीन वर्ष झालेत, म्हणजे माझी पण आता जायची वेळ आलेली आहे, पण ह्या पावणे तीन वर्षामध्ये मी त्यांना जेवढं पाहू शकलो नाही तेवढं सगळं मी आता ह्या कार्यक्रमामध्ये पाहिलं.
की साधारणपणे प्रत्येकाचे एवढ्या दीर्घ काळामधले जे अनुभव आहेत आणि मग मान्यवरांच्या बोलण्यातून जे व्यक्त झालं त्याच्यातून ज्या काही गोष्टी मला प्रकर्षाने जाणवल्या त्या मी फक्त तुमच्यासमोर मांडतो. राजूजींबद्दल, बेगजींबद्दल जे काही सगळ्या तुम्ही सगळ्यांनी आपापल्या परीने ज्या भावना व्यक्त केल्या त्या व्यतिरिक्त मी त्यांच्याबद्दल काय अनुभवलं, मला त्यांच्याबद्दल काय वाटलं ते मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगतो. सर्वप्रथम आपण त्या पदाबद्दल जाऊया की जिथे साधारणपणे बापूसाहेब प्रत्येकजण त्याचा उहापोह करतो की साधारणपणे शिपाई म्हणून जेव्हा एखादा व्यक्ती काम करतो त्यावेळेला त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन की बा काय पद काय आहे, शिपाई आहे. परंतु बऱ्याच व्यक्त्यांच्या बोलण्यातून आलं की तुम्ही जे काम करता, जसं सर तुम्ही म्हटले होते की तुम्ही जे काम करतात ते किती तुम्ही चांगलं करतात याच्यावरून खरं म्हणजे माणसाची किंमत होते किंवा त्या पदाची उंची त्याच्याने वाढत असते. जसं जाधव साहेबांनी सांगितलं की जसं महादेवाचं दर्शन घ्यायला जाताना बाहेर नंदी असतो. आता ही उपमा काही अंशी खरी असली तरी कधी कधी मध्ये खुर्चीत बसलेला माणूस पण नंदी असू शकतो. मग अशा वेळेला त्या नंदीला सरळ करण्यासाठी बाहेर पण कधी कधी महादेव असावा लागतो. त्यामुळे मला असं वाटतं की मी नेहमी सांगत असतो बापूसाहेब माझ्या सर्व स्टाफला, हाजी साहेब, की शिपाई, आता समजा आमच्याकडे पुंजाराम आहे, आता समजा आता पुंजाराम आता नाही का इथे, पुंजाराम नाही आहे. नोकरी कशी करावी याचं पुंजाराम पण एक उदाहरण आहे आणि बेगजी पण एक उदाहरण आहे. तर मी नेहमी सांगत असतो की बा त्याच्यावर काहीतरी एक सकारात्मक बदल व्हावा म्हणून मी नेहमी म्हणत असतो की तहसीलदारपेक्षा दारात बसलेला जो शिपाई असतो तो मोठा असतो. नेहमी म्हणतो मी, अगदी आमच्या सगळ्या तलाठी वर्गाला सुद्धा माहीत असेल की मी नेहमी म्हणतो. का म्हणतो? कारण अधिकाऱ्यापर्यंत पोहोचू द्यायचं का नाही द्यायचं एखाद्या गरजू माणसाला, याचे सगळे अधिकार त्या शिपायाच्या हातात असतात. कारण अजूनसुद्धा जरी लोकशाही किती प्रगत झाली, किती प्रगल्भ झाली, तरी कार्यालयात येणारा माणूस त्या पदाची थोडीशी गरिमा टिकावी, मान ठेवावा म्हणून शिपायांना विचारल्याशिवाय शक्यतो मध्ये प्रवेश करत नाही. म्हणजे मी कितीतरी व्यासपीठांवरून लोकांना सांगितलंय की तुम्ही कोणी काही म्हणू, तुम्ही बिनधास्त दार उघडा आणि घुसा माझ्या केबिनमध्ये, कोणालाही तुम्हाला कोणी अडवणार नाही. पण सगळ्यात चांगलं काम त्या दारावरचा माणूस करू शकतो आणि याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे. बापूसाहेब, जेव्हा मी सेवेत होतो त्यावेळेला सुद्धा एक मला अत्यंत महत्त्वाच्या स्वतःच्या व्यक्तिगत कामासाठी मला नाशिकला कमिशनर साहेबांना भेटायचं होतं. सात आठ वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आता कमिशनर साहेबांना जर नसतो भेटलो तर मग मला बऱ्याच गोष्टींना तोंड द्यावं लागणार होतं. आणि एक असं षडयंत्र होतं की ज्याच्यामध्ये माझ्या बदलीचा घाट त्याच्यामध्ये घातला गेला होता. मी आता सांगूनच टाकतो तुम्हाला. आणि मग मला थोड्याशा सबऑर्डिनेट लेवलच्या अधिकाऱ्यांकडनं असं सांगण्यात आलं होतं की तुम्ही कमिशनर साहेबांना भेटा आणि मग तेच काय ते त्याच्यामध्ये करू शकतील. आणि मला माहीत होतं की माझ्यावर अन्याय होतोय. म्हणजे M P S C pass करून आलेल्या एका चांगल्या